नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे की अश्विन आणि अर्जुन यांच्यामध्ये तन्वीला दागिना मिळाला यावरून वाद चालू असतो. त्यावर अश्विन म्हणतो, हे बघ अर्जुन, माझ्या बायकोला दागिना मिळाला ना तर तुझ्या पोटात लगेच दुखायला लागलं असणारच. हे बघ, आमचं लग्न ना हे आमचं लग्न आहे, तुमच्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही. त्यावर लगेच अर्जुन बोलतो, अरे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे किती दिवस तुम्ही धरून बसणार, त्याच विषयावर चर्चा करणार आहात. त्यावर लगेच अश्विन बोलतो, हे बघ दादा, माझ्या बायकोबद्दल एक शब्दही मी ऐकून घेणार नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, अरे जेव्हा आमचं कोर्ट मॅरेज झालं होतं तेव्हासुद्धा माझी बायको ही आपल्या घराच्या भल्याचाच विचार करत होती, तुझ्या बायकोसारखी भांडणं नव्हती लावीत. त्यावर लगेच अश्विन म्हणतो, बस दादा, आता मी यानंतर एक शब्दही ऐकून घेणार नाही माझ्या बायकोबद्दल, आणि माझ्या बायकोबद्दल बोलताना ना एकदा तू विचार करत जा दादा. त्यावर लगेच पूर्णाजी बोलतात की हे ऐकून घेण्यासाठी मी जिवंत आहे ना याचंच फार मोठं दुर्भाग्य आहे, असं पूर्णाजी बोलतात. त्यावर लगेच सायली अश्विनला हात जोडते आणि म्हणते, हे बघा अश्विन भाऊजी, मी तुमची माफी मागते आणि मला माफ करा, माझ्यामुळे मला दोन भावांमध्ये भांडणं नको आहेत, प्लीज तुम्ही दोघे पण आता शांत व्हा. त्यावर लगेच तन्वी बोलते, खरंच खूप छान जमतं गं तुला सायली, आगीमध्ये ठिणगी टाकायची आणि स्वतःच मा मग मात्र आग विझवायला पुढं यायचं. पूर्णाजी, मला कुठलाही दागिना नको आहे, मला फक्त तुमच्या मनामधील तेज आणि जे प्रेम आहे ना हे तुम्ही किती दिवस लपवून ठेवणार आहे, ते कधी ना कधी बाहेर येणारच ना. त्यावर प्रिया लगेच बोलते, छान हं, छान जमतं हं तुला. त्यावर सायली म्हणते, प्रिया अगं हाराच्या रूपाने तुला आजीचा आशीर्वाद मिळाला, तुला दागिना मिळाला याचं दुःख नव्हतं आम्हाला, उलट ह्या घरावर धाकटे सुनेचा अधिकार हा तुझाच आहे. त्यावर प्रिया बोलते की आधी जखम करायची आणि मग आपण स्वतःहून जखमेवर मलमपट्टी करायची. अगं या घराला झालेल्या जखमा चिघळू नये म्हणूनच तर प्रयत्न करीत आहेत ना मी. आई पूर्णाजी, आज जे वाद झाले त्यासाठी मी खरंच माफी मागते हां तुमची. आज आपण असं समजूया, आज जे वाद झाले हे आपले स्वयंपाकघरातील भांड्यांचा आवाज होता म्हणून. जेव्हा स्वयंपाकघरातून भांड्यांचा आवाज येतो तेव्हा स्वयंपाकघर जिवंत आहे असं वाटतं ना.
तर लगेच कल्पनाई बोलतात की तुझं हे गोड बोल आहे ना, हे नकोय मला, त्याने माझं मन कडू होतं. असं कल्पनाई बोलल्यानंतर अर्जुनला आश्चर्याचा धक्का बसतो आणि प्रियाला हसू येतं. यानंतर लगेच सायली डायनिंग टेबलवरून एक पेढ्याची वाटी घेऊन येते आणि म्हणते, आई आजच्या दिवशी आज पेढ्याच्या गोडव्याबरोबर कडुलिंबाचा कडवटपणाही स्वीकारतो, कारण कडुलिंबाने आपलं आरोग्य चांगलं राहतं. असाच थोडा गोडवा जपत थोडा कडवटपणा जपत आपण पुढे जाऊया का? तरच हे घर निरोगी राहील ना. आणि जर नात्यामध्ये गोडवा जास्त झालाच तर त्यावरून डायबिटीस तर होण्याची शक्यता असते ना. असं बोलल्यानंतर सायली आणि अर्जुन रूममध्ये येतात आणि रूममध्ये आल्यानंतर सायली अर्जुनला बोलते की तुम्ही असे तोफेसारखे बोलायला लागलेत, धाड धाड बोलायला लागलेत ना, तुम्हाला कसं शांत करावं हे मला कळतच नाही. तुम्हाला खाली दागिन्यावरून वाद घालायची काय गरज होती? हे बघा, मी दागिन्यावरून वाद घालतच नव्हतो. तुम्हाला तुमचा मोठेपणा मिळाला नाही ना म्हणून मी बोललो, आणि तो मोठेपणा मी कौतुकाचे बोल हे तन्वीला भेटले ना, यात तुमचा मला तुमचा मान मिळायला हवा होता म्हणून मी बोललो. अहो आपल्याच माणसांकडून आपण कसला मान आणि अपमान करणार? आई आजीच्या बोलण्याने मान अपमान होतो का? हे बघा, त्या तुम्हाला ओरडतात, रिॲक्ट करतात, यावर मी कधीच बोलत नाही. जेव्हा गोष्ट तुमच्या मान अपमानाची असते ना तेव्हा मात्र मी बोलणार. सणाच्या दिवशी त्या तन्वीचं कौतुक करायचं आणि तुमची नाही, दिस is unfair. त्यावर सायली लगेच बोलते, हे फेअर आणि अनफेअर ही कोर्टातली भाषा कोर्टातच वापरायची. हे घर आहे, इथं ती भाषा वापरायची नाही. वकिलासारखं इथं बोलायचं नाही. त्यावर लगेच अर्जुन म्हणतं म्हणतो की वकिलासारखं तर तुम्हीच बोलता ना, तुम्ही जे आईला समजावून सांगितलं तर ते बोलणं फक्त एक हुशार वकीलच बोलू शकतो. त्यावर अर्जुन म्हणतो, वकिलासारखं तर तुम्हीच बोलता. हो, सायली असं म्हणते. त्यावर अर्जुन म्हणतो, हो वकिलासारखं तुम्हीच बोलता. जे आज तुम्ही खाली मम्माला सांगितलं ना, हे फक्त आज एक हुशार वकीलच बोलू शकतो. वकिलासारखं बोलत नव्हते मी, फक्त घर कसं शांत होईल हे बोलण्याचा प्रयत्न करत होते. अहो आपलीच माणसं आहेत ती, आपणच त्यांना समजून घ्यायला हवंय ना. आणि मी जर तुमच्यासारखी घरामध्ये वाद घालत बसली ना तर घरामध्ये चोवीस तास नुसता वणवा पेटेल. इकडे अश्विन आल्याचं कळताच तन्वी रडायला लागली. बघा किती नाटक करते तन्वी. अश्विन दरवाजा लावतो आणि तन्वीजवळ जाऊन बसतो आणि तन्वीला म्हणतो, तन्वी खरंच मला असंच वाटलं होतं की तू रूममध्ये जाऊन रडतच बसली असणार आहे. खरंच माझ्यासमोर ते तुझा किती अपमान करतात, जर मी घरात नसलो तर तेव्हा ते तुला किती कडू बोल लावत असतील याची मी खरंच कल्पना करू शकत नाही. अश्विन तन्वीला बोलतो, अगं तू असं किती वाईट वाटून घेणार आहे, सोड ना आता, तू जाऊ दे ना. त्यावर लगेच तन्वी बोलते, पहिला अर्जुन तुमच्यावर किती प्रेम करायचा ना, पण ह्या सायलीने ना सायलीने खूप तुमचे त्यांच्याबद्दल कान भरले आहे. हे अजिबात सहन होत नाही आ. त्यावर अश्विन लगेच बोलतो, त्याला जे काय बोलायचं ते बोलू दे, मी काही गप्प बसणार नाही. तू दिवसभर घरी नसतोस ना तर मला त्यांचे टोमणे सहन करावे लागतात. दिवसभर ते सारखे मला काही ना काही बोलत असतात. सायली आडून आडून बोलते आणि अर्जुन डायरेक्ट आरडाओरडा करून बोलतो. त्यावर लगेच अश्विन म्हणतो, मी समोर असताना हे तुझा इतका अपमान करतात, मी नसताना काय होत असेल हे I can imagine. त्यावर सायली इकडे अर्जुनला म्हणता, हेच करता तुम्ही नेहमी, आधी मला चिडून बोलायचं आणि मी जेव्हा बोलायला लागले की तेव्हा म्हणायचं जाऊ दे, सोडून दे, चला आपण बसून बोलू. की तुम्ही विषय बदलून मोकळे होता. त्यावर लगेच अर्जुन म्हणतो, ओके रिलॅक्स, मला तुला खालीच सांगायचं होतं पण सगळ्यांसमोर सांगता नाही आलं. रिलॅक्स रिलॅक्स, शांत व्हा, आपण बसून बोलूयात का? बरं आता ऐका, मी आणि चैतन्य तुम्ही सांगितलेल्या त्या कॅफेमध्ये जाऊन आले. त्यावर लगेच सायली म्हणते, हो? त्यावर अर्जुन म्हणतो, हो आम्ही तिथे जाऊन आलो आणि C C T V footage पण घेऊन आलो. तुम्हीच सांगितलं होतं ना मला, म्हणूनच मी माझ्या या केस पार्टनरशिवाय जाऊन आलो. साक्षी आणि प्रिया हे एकमेकींना आधीपासून ओळखतात याचं C C T V footage मिळालंय आपल्याला. त्यावर सायली लगेच म्हणते, काय? आणि लगेच अर्जुन सायलीला C C T V footage दाखवतो. आणि त्यावर इकडे अश्विनला तन्वी म्हणते, ही सायली ना ही सायली खूप आतल्या गाठीची आहे. जे शाळेतले मुलं असतात ना ते हुशार मुलांना कसं जाऊन ढ मुलं चिमटा काढतात तशी सायली आहे. चिमटा काढते आणि बाजूला होते. सगळं करायचं आणि वर सावसूदपणाचा आव आणायचा. अश्विन, अरे आश्रमात पण ही सायली अशीच वागायची आणि म्हणून मधुभाऊंना ती नेहमी सरळ आणि साधी वाटते. अश्विन पण आता त्यात हात हा मिसळतो की मी सुद्धा तिच्या साधेपणाला भुललो होतोच की. नाही रे असं वागता येत. तिचे ना खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहे. मला जर का एखादी गोष्ट आवडली नाही ना तर मी ती थेट सांगून मोकळी होते. तसं सायलीचं नाही. आणि तन्वी, मी तुझ्यासाठी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे. दोघांच्या कितीही वाईट याला मला सामना करावा लागला ना तरीही मी तुझ्यासाठी ते करेन. त्यावर तन्वी अश्विनच्या गळ्यात पडते आणि म्हणते की हा माठ कितीही रिकामा असला तरी निरुपयोगी मात्र नाही आहे. चांगल्या मातीचा बनलाय, जवळजवळ परफेक्ट हजबंड. तन्वीच्या मनात विचार येतो, आता याच्यात आणि अर्जुनमध्ये कायमची फूट पाडायला हवी. आधी त्या बुटीकचा पत्ता लावते आणि मग आणि मग ह्याच कामाला लागते. इकडे सायलीला अर्जुन C C T V फुटेजचे फोटो दाखवतो. त्यावर सायली बोलते, यात तर स्पष्ट दिसतात साक्षी आणि प्रिया एकमेकींना भेटल्यात. हे काय दिले साक्षीने? पैसे?
I mean Priya आधीपासूनच साक्षी आणि महिपतच्या कामा करत होती याचा खूप मोठा पुरावा आपल्या हाती लागला आहे. त्यावर सायली बोलते, वर्षाची सुरुवात तर खूप छान झाली असं म्हणायला हरकत नाही. शुभ संकेत मिळाला आहे आपल्याला. प्रिया साक्षीला वाचवण्यासाठी कोर्टामध्ये खोटं बोलली हे आपल्याला सांगायला सोपं जाईल ना? त्यावर अर्जुन म्हणतो, खूप नाही. बघा, आपल्या हातातला पुरावा इम्पॉर्टंट आहे पण कोर्टात दाखवण्यासाठी पुरेसा नाही आहे. ॲडव्होकेट वकील हेच म्हणतात की साक्षीने कसल्या तरी कामासाठी प्रियाला पैसे दिले असतील. सत्य तर हेच आहे की जेव्हा आश्रम वाचवण्यासाठी आम्ही जीव तोडून प्रयत्न करत होतो तेव्हा प्रिया ही असली नाटकं करत होती. तेव्हा तिच्यामध्ये एवढी हिंमत होती. त्यानंतर तर काय, आता तिच्या मागं किल्लेदार, सुभेदार ही अशी नावं आहे म्हटल्यानंतर साक्षीची अजून हिंमत वाढणार, अजून तिचा कॉन्फिडन्स वाढणार. आता तर ती काय काय करेल हा विचार करूनच मला भीती वाटायला लागली. त्यावर इकडे सकाळ होतो आणि साक्षी बोलते, मला खूप उशीर झाला आहे आता. त्यावर अर्जुन म्हणतो, अहो दहा मिनटं तरी माझं ऐकून घ्या ना. साक्षी म्हणते दहा मिन सायली म्हणते दहा मिनटं दहा मिनटं नाही, मला आता तीन मिनटंसुद्धा वेळ नाही. अहो एकदा तरी ऐका ना. त्यावर सायली फाईल्स उचलते आणि अर्जुन बोलतो, मी ठेवतो माझ्या फाईल उचलून. त्यावर सगळ्या फाईल तेवढ्यात खाली पडतात. सायली फाईल घेऊन अलमारीमध्ये ठेवायला जाते. तेवढ्यात सायलीने ज्या कपड्याच्या घड्या घातलेल्या असतात त्या सगळ्या घड्या आणि जे कपडे इस्त्रीला द्यायचे असतात ते एकत्र करतो अर्जुन आणि तेवढ्यात तिथे सायली येते आणि सायली म्हणते, हे काय केलं तुम्ही, हे काय केलं, हे कपडे वेगवेगळे ठेवायचे होते, तुम्ही ते एकत्र केले, हे कपडे मी आत्ताच तुमच्यासमोर या साडीची घडी घातली ना. त्यावर अर्जुन बोलतो, हे सगळं आवरून तुम्हाला खाली पण स्वयंपाक करायला जायचं असेल ना? सायली म्हणते हो. त्यावर अर्जुन बोलतो, आज काय मेनू आहे? त्यावर सायली बोलते, आज ना माठाची लाल माठाची भाजी आणि भाकरी करणार आहे. उन्हाळा खूप वाढला म्हणून ताक पण करेल आणि नाही अश्विन भाऊजीला मठ्ठा आवडतो ना तर मठ्ठा करेल. त्यावर अर्जुन बोलतो, तुम्हाला सगळ्यांची आवडीनिवडी जपता येतं ना, खूप आनंद होत असेल ना? त्यावेळी सायली बोलते की आपण आवडीने केलेला स्वयंपाक जेव्हा समोरचे लोक पोटभर जेवतात ना तेव्हा त्याचा आनंद हा वेगळाच मिळतो. अर्जुन बोलतो, त्यानेच तुमचं पोट भरत असणार ना, तुम्हाला जेवायची पण गरज राहणार नाही. त्यावर लगेच सावली सायली म्हणते हो. त्यानंतर अर्जुन म्हणतो, तरीही तुमचं कौतुक कधी होत नसेल. द्या हो, मी काय कौतुक व्हावं म्हणून नाही करत हे सगळं. त्यावर सायली बोलते, हे काय केलं तुम्ही, हे हे इस्त्रीचे कपडे इकडे, हे पाठवायचे कपडे इकडे, तुमच्यासमोर मी ह्या साडीची घडी घातली होती ना. त्यावर अर्जुन डोळे लावतो आणि म्हणतो, मी घडी घालते, ही बॉर्डर अशी पकडायची, ही बॉर्डर इकडे लावायची, ही इकडून पकडायची, असं म्हणत म्हणत तो पूर्ण साडी आपल्या अंगाभोवती गुंडाळून घेतो आणि बरोबर शेवटचा उरलेला पदर हा त्याच्या खांद्यावर येतो. हे बघून सायलीला एवढं हसू येतं ना, खूप हसते. सायलीला एवढं हसू येतं, खूप हसू येतं. अर्जुनचं दृश्य हे बघण्यासारखं होतं साडी घातल्याचं, हुबेहूब त्यांनी साडी घातली होती. यानंतर आता तन्वी किचनमध्ये येते आणि विमलला म्हणते, विमलताई एक कॉफी बनवा. त्यावर विमलताई म्हणते, पण तन्वी तुम्ही स्वतः किचनमध्ये काम करणार होतं ना? त्यावर तन्वी म्हणते, हो करणारच होते, पण एक कॉफी केली तर काय बिघडतं?
तिला महिपतचा कॉल येतो. झाला का सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, मग थोडीशी वामगुच्ची, मग चारचा चहा नाश्ता, संध्याकाळचं जेवण आणि मग ड्रॅव ड्रॅव झोप. नाही का? परत सकाळचं चहा नाश्ता, दुपारचं जेवण, वामगुच्ची आणि परत संध्याकाळी चारची चहा बिस्टिक बिस्किटं आणि परत संध्याकाळचं जेवण आणि मग पुन्हा ड्रॅव.